आखिरी सांस थी जब तक उसमें फिरंगियों से लड़ी भवानी, बहादुर थी, मर्दानी थी, झाशी की ओ रानी थी. ओळखलेत का मला? मी झाशीची राणी बोलते. झाशीची राणी म्हणजे राणी लक्ष्मीबाई. माझा जन्म वाराणसी येथे 1828मध्ये झाला होता. माझे खरे नाव मणिकर्णिका असे होते. मणिकर्णिका हे माझे बालपणचे नाव होते. लहानपणापासून सगळे मला मनू असे म्हणायचे. लहानपणापासून मी धाडसी स्वभावाचे होते. लहानपणीच मी धनुर्विद्या, आत्मसंरक्षण व घोडेस्वारी शिकले होते. 1842 रोजी माझा विवाह झाशीचे राजे गंगाधरराव यांच्याशी झाले. लग्नानंतर माझे नाव राणी लक्ष्मीबाई असे ठेवण्यात आले. लग्नानंतर मी एका पुत्राला जन्म दिला होता, पण दुर्दैवाने तो 4 महिन्यातच मृत्यू पावला. 1853मध्ये आजारामध्ये माझ्या पतीचाही मृत्यू झाला. माझे पती राज्याचे सर्व कारभार माझ्यावर सोडून गेले होते. इंग्रजांना झाशी आपल्या नावावर करून घ्यायची होती व झाशीवर शासन करायचे होते. मला हे मान्य नव्हते. मी इंग्रजांना म्हणाले, "मैं झाशी नहीं दूंगी." इंग्रज माझी निर्भयता, सैन्य कौशल्य पाहून घाबरून गेले होते. मी इतर बायकांना व लोकांना इंग्रजांविरुद्ध लढण्यासाठी प्रेरित केले. मी इंग्रजांना जोरदार लढा दिला होता, पण दुर्दैवाने 1858मध्ये माझा मृत्यू झाला होता. धन्यवाद.